ते नूतन अध्यक्ष प्रफुल्लजी तावरे, माजी अध्यक्ष माननीय सतीशराव मगर, रणजितजी नाईक नवरे, मावळते अध्यक्ष प्रमोद खैरनारजी, मनीष जैनजी, आशिष पोखरणाजी, विद्यानंद पेडेकरजी, सुरेंद्र भोईटेजी, सर्व महाराष्ट्रातील उपस्थित आमच्या क्रीडाई सिटी चॅप्टरचे अध्यक्ष, सचिव, सभासद, बांधकाम व्यावसायिक बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, आजचा दिवस क्रीडाई महाराष्ट्र संघटनेसाठी तसा बघितलं तर अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण क्रीडाई महाराष्ट्र या संस्थेच्या नवनयु नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं तुम्ही आज मला बोलवलं. आपण पण मोठ्या संख्येने उपस्थित राहात. दोन दोन वर्षाची टर्म प्रत्येकाला इथं मिळत असते आणि त्या टर्ममध्ये चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न त्यावेळेस निवडलेली अध्यक्ष आणि त्यांची सगळी टीम हे त्या ठिकाणी करत असते. त्यावेळेस तुम्ही प्रफुलजींना ही जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी पण आपली स्वतःची भूमिका इथं मांडली, परंतु ती मांडत असताना त्यांनी विमन विंग सुरू केली म्हणून त्याचा उल्लेख केला, दोन हजार बाराची आठवण काढली, आपल्या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली ते सांगितल्यानंतर वुमन विंग निघाली, परंतु पंचवीस वर्षात एकही महिला अध्यक्ष झाली नाही. म्हणजे अजून तयार नाही. आणि तसं बघितलं तर आम्ही मात्र आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ह्या महिला आहेत, पोलीस महासंचालक ज्यांच्यावर राज्याची सगळी पोलिसांची जबाबदारी ते रश्मी शुक्ला ह्या महिला आहेत. आता प्रधान सचिव पर्यावरणाला पहिल्या पण महिलाच होत्या, परंतु तिथं काही प्रश्न निर्माण झाले होते. सी एम साहेबांचं माझं बोलणं झालं. माझ्याच अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षणाच्या जयश्री भोज आता पर्यावरणाच्या प्रधान सचिव पण झाल्यात आणि आपल्या जो प्रश्न इथं निर्माण झालेला आहे ई सी न मिळण्याचा, सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे. आता बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या हातात आहेत, त्या पण तशा पॉझिटिव्ह विचाराच्या आहेत. माझ्यासमोर बसणाऱ्या प्रतिभा भदाणे ह्या संचालक झाल्यात नगररचनाच्या, त्याही महिला आहेत. म्हणजे आम्ही जेवढं काही महिलांना प्राधान्य देता येईल तेवढं दिलंय. समोर माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, तर मात्र आता पंचवीस वर्षाच्या नंतर दोन वर्षांनी तरी महिलेला करा. शेवटी तेवढं व्याही ऐका जरा माझं, तुमची मुलगी माझी सून आहे, त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ दे, परंतु काही काही गोष्टी आपण लक्षामध्ये घेतल्या पाहिजे. शेवटी आम्ही बघितलंय, महिलांना संधी मिळाल्यानंतर महिला कधी कधी इतकं उत्कृष्ट काम करून दाखवतात की पुरुषाच्या पेक्षा चांगलं काम काही क्षेत्रामध्ये महिलांनी केलेली गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. आज रोजगार निर्मितीसाठी ट्रेनिंग देणार आहे, नोकरी क्रीडाई उपलब्ध करून देणार आहे, असं पण आता नवनिर्वाचित अध्यक्षांनी सांगितलं. रेराच्या माध्यमातल्या काही अडचणी असल्या तर तुम्ही मला सांगा. पूर्वी अजय मेहतांना आम्ही ती जबाबदारी दिली होती, आता सौनिकांना, सौनिक आमचे पूर्वीचे चीफ सेक्रेटरी त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही मला जर प्रश्न दिले की ह्या ह्या गोष्टी आहेत, कारण मी आत्ता माझं भाषण संपलं, मला अर्जंट मुंबईला जायचं आहे, मी जरूर सौनिकांना देईल आणि सांगेल की एकदा आपल्याला सह्याद्री वगैरेला बसू, हे हे रेराच्या संदर्भात क्रीडाईचे प्रश्न आहेत आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढला जाईल. मी त्यांचंही ऐकून घेईन, तुमचं ऐकून घेईन आणि त्याच्यातनं आपण पुढं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. रेडी रेकनरमधल्या काही जाचक अटी त्या कमी करण्याच्या करता मदत व्हावी, सर्वसामान्यांना परवडणारी घरं, अफोर्डेबल हाऊसिंग, त्याच्या लिमिटच्या बद्दल तुम्ही काही भूमिका मांडली, ते पंचेचाळीस लाखाचं पंच्याहत्तर लाख करावं, त्याही त्याच्याही बद्दल त्याचा फायदा, त्याच्यामध्ये काही गोष्टी केंद्र सरकारशी संबंधित आहे, परंतु केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतात जे काम चाललेलं आहे त्याच्यात जे काही आपले प्रश्न आहेत, मी साधारण केंद्रातल्या पण त्या संबंधित आणि आपण त्यांच्या संदर्भातले प्रश्न तिथं जाऊन मांडू. त्याकरता प्रफुल्लजी तुम्ही पाठपुरावा करा, सतीशराव बाकीचे सगळे आहेत. आणि महाराष्ट्रातले तर काही ते आपल्या हातात आहेत, वेळ पडली तर देवेंद्रजींच्या बरोबर बसायची वेळ आली किंवा एकनाथरावजींच्या बरोबर बसायची वेळ आली तरी कुठली अडचण येणार नाही. पहिल्यांदा आपला आपण बसू. आणि मला वाटलं की बाबा हे आता देवेंद्रजींच्या पर्यंतच न्यावं लागेल किंवा हे युडी आणि हाऊसिंग म्हणून आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या पुढेच न्यावं लागेल, तर आपण तिथपर्यंत आपण जाऊ. कारण ज्या प्रकारे हा ही जी तुमचा व्यवसाय ह्याच्यातनं खूप मोठी उलाढाल असते असते खूप मोठा रोजगार निर्माण त्या ठिकाणी होत असतो आणि त्याच्यातून पंतप्रधानांचं पण स्वप्न आहे, यंदा दोन कोटी लोकांना घरं देण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आम्ही साधारण मी आजच प्रेसला सांगितलं, तीस हजार घरं आपण आपल्या पुण्यामध्ये घेतोय, ग्रामीण भागात पाच हजार घरं घेतोय. आम्ही काही जागाही निवडलेल्या आहेत. कलेक्टरला माझ्या सूचना होत्या, बावधन आणि काही पिंपरी चिंचवडमध्ये, काही पुण्यामध्ये. म्हणजे जे आपले मी नेहमी सांगतो, आपण काय केलं, तुमचं प्रेझेंटेशन पण खूप चांगलं झालं, तुम्ही एक छोटी डॉक्युमेंटरी दाखवली ती पण चांगली आहे. तुम्ही अनेकांचं घरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे तुमच्या व्यवसायाने केलं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं, तुम्ही त्याच्यामधलं मोठं योगदान दिलं, त्याबद्दल मी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन, कौतुक अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि पुढच्या वाटचालीला पण शुभेच्छा देतो. आता आम्ही काय केलंय, परवा वाळूच्या बद्दल आमचा कॅबिनेटला विषय झाला. वाळूच्या बद्दल जी नदीची वाळू आहे त्याला आम्ही सहाशे रुपये ब्रास रेट लावतोय टॅक्सचा, आणि स्टोन क्रश जे आहे ती सँडला आम्ही दोनशे रुपये लावतोय. आम्ही आता एक गोष्ट ठरवलेली आहे, मॅक्सिमम स्टोन क्रशरला परवानगी त्या ठिकाणी द्यायची आणि अशा ठिकाणी द्यायची की ज्याच्यातनं प्रदूषण त्या ठिकाणी होणार नाही. पण ज्या प्रकारे वाळूचा उपसा होतो ते बघता आपल्याला त्या रस्त्याने जावं लागेल. आता तिकडच्या बाजूला काही बॉर्डरवर पलीकडनं गुजरातमध्ये वाळू येते, काही मध्य प्रदेशमधनं वाळू येते, ही गोष्ट नाकारता येत नाही. आम्ही हाही विचार करतोय. बऱ्याचदा बरेच जण आम्हाला सांगतायत की उजनी धरणामध्ये प्रचंड वाळू आहे, त्याच्यात दोन मतप्रवाह आहेत. आता ती वाळू तशी बघितली तर तशीच आहे, तर ते जरा बघून ती वाळूचा लिलाव करून ती त्या ठिकाणी उपलब्ध करता येतील का, अशाही प्रकारचं आमचा देवेंद्र गिरीश बापट सॉरी गिरीश महाजन, चुकून बापट साहेबांचं नाव घेतलं, परंतु गिरीश महाजनजी, राधाकृष्ण विखेजी अशी आमची थोडीशी चर्चा झाली. मागं देवेंद्रजींची टर्म संपत असताना तो विषय आलेला होता, परंतु नंतर तो मागं राहिला. त्यावेळेस मला वाटतं जल जलसंपदा खात्याची प्रधान सचिव का ए सी एस होते असं काहीतरी होतं आणि त्यावेळेस ते झालं नाही. तर त्याच्यामुळं ते पण काम महत्त्वाचं आहे. आपल्याला तुमचं बांधकाम तर मोठ्या प्रमाणावर वाढलं पाहिजे, टॉवर झाले पाहिजे, लोकांना सुविधा देता आल्या पाहिजे. जसं मगरपट्टा सिटी झालं, नांदेड सिटी झालं, अमनोरा झालं किंवा इतर पण छोटे मोठे प्रोजेक्ट आपल्या पुण्यामध्ये होत आहेत, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये होत आहेत, नव्या मुंबईमध्ये होत आहेत, असे वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. आणि त्याकरता आम्ही पण सरकारच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर इमारतींची कामं त्या ठिकाणी काढलेली आहेत. माझं जी एस टी भवन साडेसतराशे कोटीचं वडाळ्याला आता त्याचं काम चाललेलं आहे. आणि आपल्या पुण्यापुरतं बोलायचं झालं, तुम्ही आता सगळ्या महाराष्ट्रातले आहेत, पण पुण्याचे मोठ्या प्रमाणावर माझे सहकारी इथं आहेत. तर त्याच्यामध्ये मी सी पी कार्यालयाचं नवीन काम हातात घेतलंय, पुणे पिंपरी चिंचवड शहर, एस पी कार्यालय, कृषी भवन, शिक्षण एज्युकेशन भवन त्याच्यामध्ये सा झालंय. आज सकाळी सहकार भवन आणि पणन भवन तेही काम गतीनं करायला सांगितलंय. कृषी भवनचा उल्लेख केला, कामगार भवन, नंतर अजून एक प्रशासकीय इमारत आम्ही त्या ठिकाणी करतोय. साधारण ज्या ज्या गोष्टी चांगल्या प्रकारच्या असल्या पाहिजेत, कारण पूर्वीच्या काळामध्ये सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या ऑफिसची एकंदरीत अवस्था, दोन्ही भवन पण आता काम जवळपास अंतिम टप्प्यामध्ये, असे बहुतेक सगळ्या गोष्टी आणि महाराष्ट्रात पण इतर ठिकाणी चांगल्या चांगल्या इमारती बांधून चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्या रस्त्याने पण आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण विभागाकडनं देखील बांधकाम परवानगी एन ओ सी मिळवण्याच्या करता लागणारा कालावधी मोठा आहे. त्यामध्ये देखील मी जयश्री भोज यांना पुण्या मुंबईमध्ये आपण बसू त्यावेळेस पर्यावरण त्या एक कमिटीच्या प्रमुख आहेत, इव्हन म्हैसकर आपले विभागीय आयुक्त पूर्वी होते, ते पण एका कमिटीचे आहेत, त्यांना पण आपण बोलून घेऊ. आणि साधारण तुमचं काय म्हणणं आहे, मला एक बाजू ऐकून निर्णय घेता येणार नाही. तुमचं ज्यांच्याबद्दल म्हणणं आहे त्यांनाही बाबा ही त्यांची अपेक्षा आहे की दीड वर्ष लागतंय, त्याच्यात ती कमी करता करण्याकरता काय करावं लागेल, असं दोघांच्या प्रश्न जाणून घेऊन त्याच्यातनं योग्य उत्तर आपण काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करूया. आणि त्याच्यामध्ये प्रफुल्ल, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला त्याच्यामध्ये पाठपुरावा करावा लागेल. त्या ज्यावेळेस मीटिंग ठरतील त्यावेळेस इथं स्टेजवर बसणाऱ्या प्रमुख मान्यवरांना पण आपण निमंत्रित करू आणि हे प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या बाबतीमध्ये करू. मी आत्ताच मला सतीशराव बाकीचे सगळे सांगत होते की साधारण एकसष्ट का सहासष्ट शहरामध्ये साडेतीन हजारहून अधिक बांधकाम व्यावसायिक ही संस्था चौऱ्याण्णवला तुमची स्थापना झाली आणि आजपर्यंत अतिशय उत्तम पद्धतीनं संस्था चालत आलेली आहे. आणि शासकीय धोरणांशी निगडीत विविध विषयांवर शासनाकडे पाठपुरावा सुद्धा तुम्ही करता. चांगली पंचवीस ते सत्तावीस दोन वर्षाच्या करता नुकतीच जी काही प्रफुल्ल तावरे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सहसचिव तिथं त्यांच्या निवड झालेल्या आहेत, त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. या कार्यक्रमास राज्यातील विविध शहरातील जवळपास पाचशे डेव्हलपर्स इथं समोर उपस्थित आहेत आणि ही बाब अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारची बाब आहे. माझं तुम्हाला अजून एक सांगणं आहे की तुमच्या म्हणजे महाराष्ट्रात पुणे पिंपरी चिंचवडच्या प्रश्नाबरोबरच जर नाशिकचे काही प्रश्न असतील, नव्या मुंबईचे काही प्रश्न, संभाजीनगरचे काही प्रश्न असतील, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सांगली सातारा असेल, असेही सगळे प्रश्न साधारण क्लब करा आणि त्या पद्धतीनं आपण त्याची चर्चा करून मार्ग काढूया. अशा प्रकारे मी आपल्याला विनंती करेन. गेल्या काही वर्षात क्रीडाई महाराष्ट्र संघटनेने बांधकाम क्षेत्रामध्ये विकासाचं मोलाचं योगदान केलेलं आम्ही सगळेजण पाहत असतो आणि संघटनेने सरकारच्या धोरणावर सकारात्मक प्रभाव टाकलेला आहे आणि बांधकाम व्यावसायिकांच्या समस्या ग्राहकांचं हित जपणं ही गोष्ट मला आवर्जून आपल्या सगळ्यांच्या समोर नमूद करावीशी वाटते. आणि नव्या पदाधिकाऱ्यांच्या समोर देखील अनेक आव्हानं आहेत. शहरीकरणामुळं साहजिकच घरांची मागणी वाढते. आता आम्ही इकॉनॉमी विकास सेक्शनच्या करता देखील घराचं काम हातामध्ये घेतोय, त्याच्याही मध्ये जागा उपलब्ध करून देतोय. त्याचवेळी जमिनीवरची उपलब्धता अलीकडे कमी होते म्हणून आम्ही टॉवरला पण परवानगी अलीकडच्या काळामध्ये दिलेली आहे. बांधकाम साहित्याच्या किमती देखील वाढत आहेत आणि कामगार मिळणं देखील थोडंसं अडचणीचं झालेलं आहे, दुरापास्त झालेलं आहे. या सगळ्या समस्यांवर एकत्रितपणे काम करावं लागेल. आज आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने, विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींनी आम्हाला पाच वर्षाच्या करता पूर्णपणे प्रचंड मोठं बहुमत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांनी लोकांचं काम केलेलं, आता आम्हाला आमचं काम करायचं आहे. मगाशी बारामतीचा उल्लेख काहींनी केला, परंतु लोकप्रतिनिधी या नात्याने मी आठ वेळेला तिथं निवडून आलेलो आणि मला मुळात कामाची आवड आहे. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून मी पाहणी करत असतो. सकाळी सहालाच कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या इतक्या वेळा व्हिजिट करणार नाही, मी सार्वजनिक कामाला व्हिजिट करत असतो. माझ्या बारामतीकरांना हा अनुभव त्या बाबतीमध्ये आहे. आणि मी अनेकदा माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांना, विधायक सदस्यांना सांगत असतो की बाबा, विधिमंडळाच्या सदस्यांना, मी चुकून विधायक म्हणलं, विधिमंडळाच्या सदस्यांना तुम्ही पण या गोष्टीचा प्रयत्न करा. प्रयत्न केला तर यश प्राप्त होतं. फक्त दर्जा चांगला असला पाहिजे आणि जी रक्कम त्या कामाच्या करता मंजूर केली ती सगळी जर तिथं खर्च झाली तर खूप चांगला दर्जा राहू शकतो, असा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे पुण्यातल्या पण अनेक इमारतीमध्ये किंवा मुंबईला पण काही कामांच्या मध्ये आता लवकरच आपण सुप्रीम कोर्ट सुप्रीम नाही हायकोर्टाची मुंबईतली इमारत बी के सी मध्ये आपण त्यांना जागा दिलेली आहे. जवळपास साडेतीन हजार कोटीची वास्तू, देशातलं सगळ्यात चांगलं हायकोर्ट हे मुंबईमध्ये करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. अर्थात त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने पण लक्ष घातलेलं आहे. चंद्रचूड साहेब मध्ये ज्यावेळेस त्यांची मुदत संपत आली त्याच्या आधीच त्यांनी भूमिपूजन केलंय. आता गवई साहेब पण लवकरच चार्ज घेत आहेत सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस म्हणून, ते पण त्या दिवशी कार्यक्रमाला त्या होते. आम्ही त्यांच्याही मागं लागून त्यांनाही ते लवकर करून पाहिजे अशा पद्धतीनं तिथंही आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की गृहनिर्माण व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण येत आहेत आणि ही खूपच आनंदाची बाब आहे. या क्षेत्रात एकमेकांच्या सहकार्याची गरज आपल्याला सगळ्यांना लागणार आहे. आपल्या संघटनेला राज्य शासन या व्यवसायासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. कोविडच्या काळामध्ये देखील या क्षेत्राने राज्य सरकारला खूप मदत केली. मला आठवतंय उद्धव ठाकरे साहेब होते आणि त्यावेळेस काही बाबतीतले निर्णय आम्ही काही सवलती देण्याच्या संदर्भामध्ये घेतले आणि ज्या शहरात आपण हा व्यवसाय करतो त्यामध्ये काम करत असताना शहरातील काही तरी देणं लागतो, या भावनेतनं क्रीडाईनं काम केलंय. ही खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आता मी मगाशी वाळूचा उल्लेख केला, माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण मगरपट्टा आणि पूर्ण नांदेड सिटी हे क्रॅश सँडनीच आपण त्या ठिकाणी करतो. म्हणजे या पद्धतीनं करता येतं. काही काही जण त्याच्याबद्दल वेगळं बोलतात, परंतु ते आता सिद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर राज्यात मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांच्या करता प्रकल्प सुरू केलेले आहेत. यंदा सात लाख वीस कोटीचा अकराव्या वेळी मी अर्थसंकल्प सादर केला. मला जरी निम्मे पैसे साडेतीन लाख कोटी रुपये मित्रांनो पगार, नंतर पेन्शन आणि माझ्या याला घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यायला जातं, पण बाकीचे साडेतीन लाख कोटी रुपये आम्हाला, माझा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चरवर आपल्याला कसे खर्च करता येतील. आणि आमच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींचा पण तसाच कटाक्षाने प्रयत्न असतो आणि एकनाथरावांची पण त्या कामाला मनापासूनची साथ असते. आणि त्याच्यावर पायाभूत सुविधांचा लाभ गृहनिर्माण क्षेत्राला देखील होणार आहे. आपलं रिंग रोडचं काम मला आठवतं ज्यावेळेस करायचं ठरलं तेव्हा अवघे दहा हजार कोटीमध्ये होत होतं, आता त्याची किंमत वाढलेली आहे. अर्थात जमिनीच्या किमती आम्ही दिल्या, आता टेंडर पण निघालेले आहेत आणि तोही रिंग रोड. त्याच्यानंतर मी आता रस्ते विकास महामंडळ जसं रिंग रोड करतोय तसं आतला रिंग रोड हा ई एम आर डी ला पण करायला सांगितलेला आहे. त्याच्यातनं जमिनी घेताना त्यांना टी डी आर देता येईल का, का येईल का, अशा प्रकारचा आमचा आहे आणि त्याही मध्ये आमचं सगळ्यांचं लक्षच घातलेलं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काही वेगळी प्रकारच्या उपयुक्त सूचना तुमच्या मनामध्ये असतील जरूर तुम्ही आम्हाला द्या. माझा कधीही असा दावा नाही की आम्हाला सगळं समजतं. शेवटी त्या त्या क्षेत्रातल्या मान्यवरांचा सल्ला घेणं, त्यांचा अनुभवचे बोल ऐकणं आणि त्याच्यातून मार्ग काढणं आणि त्याच्यातून निर्णय प्रत येणं हे माझं स्वतःचं कटाक्षाने भूमिका असते. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचं काम झपाट्याने केलं, प्रवासाचा वेळ वाचलाय. आम्ही आता बऱ्याचशा ठिकाणी विमानतळ करतोय, नाईट लँडिंग सुरू करतोय, ठिकाणी नवीन विमानतळाच्या करता जागा आम्ही अक्वायर करतोय, त्याच्यामुळं ती पण एक सोय सगळ्यांना होणं गरजेचं आहे. परवा डोमेस्टिक फ्लाईट आम्ही ह्याला सुरू केली अमरावतीला. नवी मुंबई एअरपोर्टचं साधारण अडाणी म्हणाले ऑगस्ट एंडपर्यंत आपण सर्व्हिस फ्लाईट तिथं सुरू करू आणि काही महिन्यांनी पुढं इंटरनॅशनल पण फ्लाईट सुरू होतील. त्याचा पण खूप चांगला फायदा, मुंबई एअरपोर्टचा लोड कमी होईल आणि ह्या एअरपोर्टला देखील तिथं पण चांगल्या पद्धतीनं लोकांना आपापल्या भागामध्ये जाता येईल असं रोडची व्यवस्था आम्ही पालघरला आम्ही जी काही वाढवण बंदरचं काम पोर्टचं हातामध्ये घेतलंय, पाऊण लाख कोटीचं आहे, तिथं पण आम्ही चांगला एअरपोर्ट करणार आहे. म्हणजे मुंबईच्या परिसरामध्ये तिकडं वाढवणच्या जवळ पालघर जिल्ह्यामध्ये ते एक एअरपोर्ट होईल, ते पण डबल धावपट्टीचं करणार आहे. जुना मुंबईचं एअरपोर्ट आणि नव्या मुंबईचं एअरपोर्ट. पुण्याच्याही एअरपोर्टमध्ये आता जमिनी ताब्यामध्ये घेण्याच्या करता नोटीस आम्ही काढलेल्या आहेत. थोडा तिथल्या स्थानिक लोकांचा विरोध आहे, साहजिकच आहे, ज्याची जमीन जाती त्या शेतकरी मित्राचा विरोध असणं हे क्रमप्राप्त आहे, परंतु त्याच्यातनं त्याला कसं त्याची नाराजी दूर करता येईल, त्याचं समाधान करता येईल, याही बद्दलचा प्रयत्न आमचा चालू आहे. तो एक फार विमान तोपर्यंत मी मुरली मोहोळांशी पण बोललो की आपलं आहे ते विमानतळ पलीकडच्या वाढवलं, कारण इथले इंटरनॅशनल फ्लाईट बंद झाल्या, कारण त्याची धावपट्टी जेवढी लांबीची पाहिजे तेवढी नाहीये. तर डिफेन्स असल्यामुळे काही आपल्याला मर्यादा पण येतात, कधी कधी ते सकाळी दहा वाजेपर्यंत बंद असतं, त्याचाही फार मोठा परिणाम आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि या सगळ्या परिसरावर होतो. त्याच्यावर त्याही बाबतीमध्ये जसं टर्मिनल पाचशे कोटी रुपये खर्च करून केंद्र सरकारच्या मदतीनं आपण वाढवलेलं आहे, त्याचा चांगला फायदा माझ्या विमानाने प्रवास करणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना झालेला आहे. या पद्धतीनं आमची कामं चालली. अर्थात पुण्यामध्ये वाहतुकीचा पक्ष प्रश्न यक्ष आहे, त्याच्यातनंही तोडगा काढण्याच्या करता कुठं वन वे करणं, मेट्रोचं काम जेवढ्या गतीनं होईल तेवढं करण्याच्या करता सतत बैठका घेणं आणि त्या अडचणी सोडवणं असंही आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर या मोठ्या शहरांच्या मध्ये देखील आम्ही मेट्रोचं जाळं विस्तारतोय, त्यामुळे लोकांचा प्रवासाचा वेळ देखील वाचायला मदत होणार आहे. रिअल इस्टेट क्षेत्रामुळे रोजगाराची पण मागणी निर्माण होतीये आणि म्हणूनच सरकारचंही या क्षेत्राकडं फार बारकाईनं लक्ष आम्ही निश्चितपणे ठेवलेलं आहे, हे पण मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे.
राज्य शासनाने एकात्मिक सर्वसमावेशक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली युनिफाईड डी सी आर आपण तयार केलेले आहेत. या नियमावलीमुळे देखील बांधकाम व्यवसायाला गती मिळालेली आहे. अनेक प्रकल्प सुरू होण्यास मदत होते. त्यामुळे या नियमावलीचा लाभ सर्वसामान्याला देखील व्हायला हवा असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याचसोबत कोरोना काळात बांधकाम क्षेत्राच्या फटक्यातून हे क्षेत्र सावरण्यासाठी स्टॅम्प ड्युटी आणि प्रीमियम प्रीमियममधून सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचाही मोठा फायदा त्यावेळेस बांधकाम व्यावसायिकांना झाला आणि त्यानंतर तो थेट ग्राहकाला मिळाला. इथं स्वतः आमच्या प्रतिभा भदाणे आहेत. मला त्यांना सांगायचं की अशी बऱ्याचसा नगरविकास एक आणि नगरविकास दोनचं गोविंद राजकडं आणि असीम गुप्ताकडं विषय असतात, त्याच्यामुळं या मान्यवरांचे असे काही प्रश्न असतील युनिफाईड डी सी आरच्या बद्दल, कारण आपण ते सगळ्यांना एकसारखे लागू केले, परंतु प्रत्येक शहराची परिस्थिती जरा वेगवेगळी आहे. मध्ये काही माझे बांधकाम व्यावसायिक मला सांगत होते की दादा हे सगळ्यांना एका फुटपट्टीमध्ये मोजून कसं तुम्हाला चालेल, तर त्यांच्याशी थोडंसं आपण बोलून घ्या. प्रफुल्ल आणि बाकीचे सगळे तुम्हालाही सगळ्यांना सांगायचंय, तुम्हाला याच्यात काही सूचना करायची ती योग्य असेल, त्याच्यामध्ये खरोखरीच सरकार म्हणून अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणून आम्ही लक्ष घालणं गरजेचं असेल किंवा राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजींनी लक्ष घालणं गरजेचं असेल तर त्याही बाबतीमध्ये आम्ही लक्ष घालू. त्याचबरोबर भारतात आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहेत. आज देशामध्ये जी काही परदेशी गुंतवणूक होते त्यात सगळ्यात जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये होते आणि त्याकरता देखील आम्ही सतत लक्ष देऊन जेवढी गुंतवणूक जास्त तेवढं त्या ठिकाणी रोजगार मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात आणि त्याच्यातनं कन्स्ट्रक्शन पण मोठ्या प्रमाणावर आपल्याला करायला भाग पडतं. त्यामुळे तरुणांच्या हाताला पण काम मिळतं आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आता मला पण माझं राज्य सरकारचं रिसोर्सेस वाढवण्याच्या करता कुठं लिकेजेस असतील ते कसे कमी करता येतील, कुठं आणखीन काही निर्णय घेता येतील, तो प्रयत्न आमचा चाललेलाच आहे. आम्हाला कुणाला त्या टॅक्सच्या बाबतीमध्ये त्रास द्यायचा नाही. त्यामध्ये जी एस टी पण माझ्याकडेच आहे. त्या जी एस टीच्या बद्दल तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या मला जरूर तुम्ही सांगा भेटून. मी मगाशीच तुम्हाला आव्हान केलेलं आहे. त्यामध्ये एकदा माझ्या फायनान्स विभाग आणि G S T commissioner Ashish Sharma हा बसू आणि त्याच्यातले काही प्रश्न असतील तर मार्गी लागू. परंतु मा मी एवढं पॉझिटिव्ह बोलतो म्हणून काही मागायला माझ्याकडे येऊ नका. व्यवहारांनी असेल तेवढंच मागा, तेवढंच मी देईन. पण तुम्ही हेच कमी.
त्यामध्ये आम्हालाही तिजोरीत काही आलं पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर पण होणार नाही, त्याच्याशिवाय आपण वेगाने पुढं पण जाऊ शकत नाही. ह्या पण गोष्टी च्या सहकारी मित्रांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घ्याव्यात अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. तुम्हाला इतर बाबतीमध्ये म्हणजे आता मी बारामतीचा, प्रफुल्ल पण बारामतीचा, त्याच्यामुळं काही सोडवायला अडचण येणार नाही. बारामतीचा आहे म्हणून नाही, कुणी कुठलाही महाराष्ट्रातला आला तरी मी सोडवीन, नाहीतर बारामती बारामती असं. पण जिथं जे भागात राबवण्याचं काम आपण करू. आणि मला मगाशी एक महत्वाचा विषय तुम्हाला सगळ्यांनाच तो भेडसावतोय, भोपाळ खंडपीठाच्या एन जी टी आदेशच्या चुकीचा अर्थ लावल्यामुळं आपल्या विशेषतः पिंपरी चिंचवड क्षेत्रातील प्रकल्पांच्या ई सी प्रस्तावाच्या मंजुरी होतोय, ही फार मोठी समस्या तिथं निर्माण झालेली. इथं ॲडव्होकेट जरी मध्ये असले तरी ते ॲडव्होकेट कच्छी आमच्या सातारचे फार ॲडव्होकेट म्हणजे या वेगवेगळ्या कायद्यामध्ये नियमामध्ये त्यांचा फार गाढा अभ्यास. मला त्यांनाही सूचना करायची की तुम्हाला याच्यातनं मी मधी कॅबिनेटला पण हा विषय काढ, कॅबिनेट उद्या पण कॅबिनेट आहे आणि कोर्टामध्ये केंद्र सरकारच्या वतीनं राज्य सरकारच्या वतीनं काय भूमिका मांडता येईल आणि त्याच्यातला जो चुकीचा अर्थ लावल्यामुळं हा जो काही ईसीचा आपल्याला बसतोय तो दूर होण्याच्या करता जे काही पावलं उचलायची असतील त्याची तुम्ही पण तुमचा जो काही त्याच्याबद्दलचा गाढा अभ्यास असेल त्याच्याबद्दल नोट मला द्या, मग त्याही बाबतीत आपण पाठपुरावा अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना अधिक न बोल शेवटी मी पुन्हा एकदा क्रीडाई महाराष्ट्राच्या नवनियुक्त पदाधिकारी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर मागं दोन ज्या आमच्या सहकाऱ्यांनी इथं काम केलं त्या पण अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं. प्रत्येकाने जबाबदारी पडल्यानंतर ते काम उत्तमच करायचं असतं आणि ते तुम्ही सगळे त्या गोष्टीचं समाधान आहे. आणि म्हणून मी आज माझा सकाळपासून नऊ वाजल्यापासून कार्यक्रम होते, पण आग्रह दादा काय तुम्ही पाचला या आणि आमचंही काही म्हणणं ऐकून घ्या, तुम्हाला जे काही वाटतं त्याही बद्दल तुमची भूमिका मांडा. याच उद्देशाने बांधकाम व्यावसायिकांच्या आपलेपणापोटी जिव्हाळे आणि सगळेजण अतिशय प्रत्येकाचं घराचं स्वप्न साकार करण्याचं काम करतात. हे फार महत्त्वाचं काम आणि त्याच्यामुळे त्या कामाला आपल्याला काही प्रोत्साहन देता यावं, आपल्याला काही मदत करता यावी, याच उद्देशाने मी आजच्या या कार्यक्रमाच्या करता आलेलो होतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पण पुढं महिला अध्यक्षाचं विसरू नका एवढंच. हे राठोड, जय महाराष्ट्र.